नमस्कार मित्रांनो, मी तुमचं सगळ्यांचं स्वागत करत आहे रंजिता ब्लॉगमध्ये. काय याने माझे तेल बघा कधी लावले अर्धवून केसांना रात्री तेल लावले म्हणजे केसाच नाही धुवले. आज आम्हाला बिर्याणी बनवायची आहे, तंदुरी बिर्याणी. या दोघं गायब झाले आता. हे बघ, आधी बोलते आम्हाला मॅगी खायची आहे. हे बघ कशी लागतं <laughs> मॅगी खायची बोलते. मी वर तोपर्यंत बिर्याणी बनवून घेते. चिकन बिकन आणले मी आता, तर साफ करून घेते. तांदूळ कधीपासून धुवून ना ठेवलेत ते साफ करून तर रेडी करते मी तंदुरी बिर्याणी. ह्याच्यात लाल तिखट घेतले, गरम मसाला, धना जिरा पावडर याची करून घेतले, गरम मसाला आणि मी इथं याच्यात तंदुरी मसाला आणि फूड कलर घेतले. हे आता याच्यात मिक्स करते. अद्रक लसूण पेस्ट आणि पुदिना आणि मिरची ह्याची सगळ्याची पेस्ट केली मी. पुदिना पण घेतले, मिक्स करते मी. आता दही टाकते. आता याच्यात दही पण टाकले, मिक्स करून ना घेते मी. याच्यात आता मीठ घालते, मीठ घातला नव्हता मी. मिक्स करते मग याला.
क्रिकेट टेकला
सगळं सही आहे.
टेकला का किती
बघा काय होते ते
तंदुरीच बनवते का कंचा?
कस्तुरी मेथी टाकते वरती. याला पंधरा वीस मिनिटात फक्त आता मॅरिनेट करून ना ठेवते मी. झाले आता. इथं भात पण होईल आता.
केवढा टाइम होला?
भात होईल आता पाच मिनिटात. जरा कच्चं आहे तर पाच मिनिटं थोडासं म्हणजे हा
एक तास लागेल का आता
मला आता कांदे टाकते ना थोडंसं, कांदा टमाटे
बोला? हा कांदे टमाटे
ग्रेव्हीला हे फ्राय करून द्यायचं आणि टाकायचं नाही याची ग्रेव्ही.
अर्धा पाऊण तास झालेत ना?
हो हो खाला भूक लागली.
हा भूक लागली ना, म्हणजे बघायला का भूक लागते.
हे बनवा कशी रायता बनव,
रायता बनव. दाखव पटांगरे आल्यान का? अय वेदू ये रे ये. वेदू आले तर ये नाही आया.
त्याला लाज वाटते.
टमाटा कापून ठेवते आता ग्रेव्हीला
हम्म.
पटापट. त्याला पण भूक लागली आहे. स्कूलशी येताना लवकर आता एक्झाम चालू आहे. पटापट कट करते.
न- रातची येईल का तू? किती वाजता आला? सकाळी गेला?
सव्वा दहा साडे
सव्वा दहा साडे दहा सकाळी तुला रातची तुला तो.
तू तर लवकर गेलता ना, वळला नाही वरती, वळला नाही वरती वर दाखवायला.
जेव्हा घरा आलतो ना तेव्हा मम्मी दरवाजा लावलेला.
बंद होता फक्त, लावला नव्हता. साडे अकराला बंद गेलता. हा, मी अभ्यास आज पण जागी होतो.
यो होती ना अर्धा तासा जागे.
मी याच्यात अख्खा मसाला टाकला आता, शाही जिरा आणि दुसरा अख्खा मसाला टाकला. तर कांदा टाकते याच्यात. साईडला माझा भात पण झाले, मस्त शिजले. आता तो खुल्ला करून ठेवते. पाच मिनटं जराशी त्याच्यातली हवा जाऊ दे, मग खुल्ला करून ठेवते. इथं कांदा पण होत आले. मी आता याच्यात टमाटा घालते. मी मोठे तीन टमाटे घेतलेले याच्यात. हे होईपर्यंत मी इथं तंदुरीचं पीस रेडी करते. सगळं असं मिक्स करून घ्यायला लागतं चिकन. कमी गॅसवर करून न ठेवला का होईल तो पाच दहा मिनिटात. आपला मॅरिनेट पण करून झालं. मी एवढं पटकन बनवून ना ठेवते. एक अजून बनवायला लागेल. काय काजू पण टाकायचे होते, काजू टाकून नाही घेतले. वेदूने आमचे काल फटांगरे आणले, तो दाखवील नंतर. तो आता दोन तीन आयटम आम्हाला इथं आता वाजून दाखवले त्यांनी. हा नंतर दाखवा. त्याचा आवाज होते, चिमणी लावायला लागते तो.
अरे कंचा बटन?
तो काय तिकडचा हा पहिला बटन. हा याचा आवाज होते लगेच.
आई चिमणी करा चालू केली तुम्ही.
हे पण मंदिरांशी लवकरच आल्या बसल्यान पोरं. काल पडदा बी धुवून काढला, दिवाळी जवळ आले, पडदा साफ केला. आता ट्रॉल्या साफ करून घेते आज दुपारी. मग आम्हाला रात्री संध्याकाळी जायचं आहे आम्हाला हॉटेलला पार्टी करायला. घाई होईल आता पण दिवाळीची. पटापट फराळ पण बनवायला लागेल. मी तुम्हाला दाखवीन फराळची रेसिपी, मी काय काय दरवर्षी बनवते तेच दाखवीन, काही एक्स्ट्रा नाही त्याच्यात.
ग्रेव्ही होत आली आता, हे पण होईल आता. तंदूर करीत ठेवले ते. मी छोटं पीस करते, पोरांना माझे मोठं मोठं आवडत नाही, ते बोलतात कच्चं राहतात जरा, कच्चे नसले तरी कच्चे राहतात सांगतात, त्यांना मोठं नाही आवडत. छोटं छोटं केलं ना मग ते खातात ते छोटे छोटे पीस. आता तंदुरीची ग्रेव्ही आहे ना ती याच्यात टाकते जरा, आणि बिर्याणी मसाला टाकते, थोडी दही पण घालते याच्यात.
एक घेतलं ना असं अलग करते.
हे काय तीन नाव जोडून हा असा मग तो येत नाही, मग त्याच्यात मी काय करू,
अरे पहिल्यांची तो पापडवाला घ्या होता ना, त्याच्याशी एक एक प्लेस करायचा.
राहून दे ते. मला चिकन बनवायचं आहे सुक्का या ग्रेव्हीची.
जरा बंद कर ना. मी आता गॅसवर ठेवते, कमी गॅसवर, मग त्याला स्मोक द्यायला लागेल. हा कांदा पण फ्राय करायचा आहे, कटिंग करून नाही घेते. आमची घाई नुसते एक वेळ कशीच नाही कांदा हे करायला घेते. मी बनवायची तर मला तर जागा नाही इथं. कसा हे करायचा, इथं गर्दी होती लगे किचन मध्ये आमच्या. इथं स्मोक दिले मी आता, झाकण झाकण देऊन ठेवते. इथं चिकन पण होईल आता. थोडी लाईट ग्रेव्ही करायची आम्हाला, जास्त नाही, जास्त नाही रस्सा ठेवायचा, थोडासाच. तर कशीच नाही कांदा पण फ्राय करून ठेवले. अर्णवने रायता बनवले, सगळं याच्यातच बनवलं. खिच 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 खिच. तर जेवायला बसतो. स्मोक देऊन झाले, घी टाकते आता वरून आणि मग जेवायला बसू. झाली बिर्याणी रेडी, तंदूर बिर्याणी. दाखवते मी तुम्हाला काढून. तोपर्यंत राहू दे पाच मिनिटं फक्त. उघडे बा, या तंदुरी बिर्याणी खायला. आम्ही आता जेवायला बसलो. पार्टीला चालले, आमची पार्टी आहे, सगळी चालले आता पार्टीला. कोण कोण चालले काय रे? गायब झाली सगळी. नील पण आली आताच. पाऊस जोराने येतं, कधी पण निघायचं झाला ना का पाऊस भरपूर जोराने येतं. सगळं तर रस्ता पण घाण झाला असेल आता. रोज तसाच करते. आम्हाला देवी बघायला पण जायला नाही भेटला पावसाची मुलं, आम्ही गेलो पण नाही. आता आता निघायचं आहे, साडेआठचा टायमिंग सांगलेला. माझं जेवण बिवण बनवून झाले, यानं ठेवले बनवून. आता आम्ही निघतो पार्टीला डायरेक्ट. तर भेटू आपण डायरेक्ट आता हॉटेललाच. कुठं थांबवतील मला पण माहिती नाही, बघू आता डायरेक्ट तिथंच. चला जाऊ आपण. सांग ना, लेफ्ट राईट करीत आम्ही सगळे.
तर आता आम्ही चाललो.
कदम कदम बढाए जा आर्या, कदम कदम बढाए जा. ए तिला फोन कर.
ए कर फोन कर तिला. ए त्यांनी ब्लॉक चालू केले.
हम्म.
आम्हाला वेटिंग करायला सांगले अर्धा घंटा. ती पोरा टाइम मग सारखे सारखे. ह्यो सांगते सात मिनिटं रेली.
तू सांगते मी नाही.
चल मी नाही वेदूच त्यांची तर यांची बघ बाता कशा चालल्या. जाम भूक लागले त्यांना त्या.
थांबा तर पडेल, मी नाही पकडला. नानीला गौरी भूक लागली. आता सगळ्यांना भूक लागले. किती वाजल्या नाही बघ कशी पोरा नुसती भुकल्या ना. अजून आम्हाला वेटिंग करायला सांगले अर्धा तास. जय मल्हारला आलो आम्ही.
आमच्या
व्हिडिओ सगळ्या घेतला
गाई
ट्युशनला होती तुझ्या, ती तुला बघत राहिले नसते.
गाई आता ना यावी ना चना कोळीवाडा बी घालाय ना, पापड बी घालाय ना, तो मसाल्याचं जरा देऊन जा सगळ्या बाथरूम मध्ये जाणार नवरा शंभर टक्का लिहून देतो.
जी.
दोन प्लेट चना कोळीवाडा, चार प्लेट मसाला पापड त्यांनीच खाले, आम्हाला काही दिलाच नाही. आम्ही फक्त पाणी पिले,
स्प्राईट होती ती.
काय
आम्ही फक्त पाणी पिले,
बघू शकता कसा
आम्हाला काही दिला नाही. आमचा टेबल स्वच्छ आहे, त्यानंच सगळ्या त्यांनीच खाले सगळा, आम्हाला काही दिलं नाही.
हावली हावली हावली.
आम्ही फक्त पाणी पिले बस, आम्हाला पाणी दिलेलं.
किती बोलतात ती दारूचं नाव कर. दारू कोणची नाही
गावठी. गावठी
नाना
किंगफिशर किंगफिशर.
ब्लॉग मध्ये टाकी ना मी नावा घेत घेतल्यान पण
किंगफिशर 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 पिले जरा चरले जास्त आम्हाला. काहीच बोलू आता चाकणा गेलता आम्हाला.
यावेळी चौघा जणांनी दोन बाटल्या पिल्या.
या तू नको बोलू, ब्लॉग मध्ये टाकीन नाव घेतलेत ते तुम्ही
अं,
या नाही टाकणार, या नाही टाकणार.
नाही बोलायला पाहिजे. नानाला सांगेन ना, एक्झाम नाना एडिट करील. ओ
यावेळी चौघी जणांनी दोन बाटल्या पिल्या स्प्राईट.
काहीच काहीच नाही इथे बघा.
आम्हाला फक्त चटणी दिलेली,
काही आम्हाला चना कोळीवाडा कोणी दिलाच नाही. यावेळी सगळं
सगळा हे बघा, दोघांनीच खाला, त्यावी खाला खाला इनी खाले, इनी सगळा चना कोळीवाडा
आम्हाला तर दिलाच नाही.
आणि प्लस ना प्लस काय झालं माहिती आहे का?
इनी ठोसले.
थांबा ना, प्लस काय झालं माहिती आहे का? यावी ना मसाला पापड खाल्ला आणि प्लस आमचा चना कोळीवाडा पण खाल्ला ना, आम्हाला काही दिलं.
मसाला पापड आम्हाला दिलं खातान बघता या बघा ना.
प्लेटच नाही. बघा ही मानी चटणी बघा यादी
आमच्या जवळ त्या दाखवत नसते
बघा ते केवढी घाण इकडे बघ.
सबूत इथे.
अरे पत्ता बोला.
आमची काय ती मस्त.
किती असं झूम करून ते.
यो नील गाव इथे.
नको.
चायनीज कसा? खा खा खा.
ब्लॉग द्यायला बाहेर.
काही पण नको नको टाकू टाकू नको
अरे बाबा, मी नाही काही करत. आपण काय ऑर्डर केली? आमचेच नाकेवाले.
Yeah.
मिरची खाताना माझी अशी तिथली. हा ग. त्याला चिकनची डिश दिले. त्याला भरले बनवा.
पनीर तोड़कर चिकन खा रहा है.
बिचाराचा पनीर वेटर. आणि ही आमची नाणी आता बिलगल. मला पण एक आणि मला आम्हाला पण एक.
ती दिदी जाळी.
हे बघा, ही चार, ही चार.
माझ्या घरी दाखवू नको. मग मम्मी देतील पोट पाहिजे मग तुला तिथं जेवण ऍडजस्ट करायला त्याच्यात.
एक तरी चेस करा.
पाण्याचा
चीअर्स.
अजून वेटिंग वन.
मला उपवास है.
बराच टाइम दिला ना, वाजले किती आहे?
हम्म निघत राईस बीस सगळा खाला, नूडल्स ना जेले बोलतो उपवास.
नहीं नहीं, मेरा
नाही.
पनीर खा रहे हैं हम.
खाओ खाओ, आम, खान राणी.
मी त्याचं किचन पण साफ केलं, टेबल बी साफ करून दिला.
बघा कशी निवडून निवडून खाते नानी ती बघ. आम.
त्याचं टेबल बी साफ.
ओढवं पाहिजे.
गरम बाप्पा का.
अजून गरम गार झाला ते.
बिर्याणी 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 खाऊंगी.
हम पानी भरने आए हैं गाइस.
बिर्याणी खाऊंगी अच्छी अच्छी.
नाही जेवला. ही बघा आता मधीच बोलली.
चिकन आणले ना.
ओय थांब, एक काम दे त्याला. बोलो वेदू जुबा केसरी, बोलो केसरिया, बोलो पनीरिया.
Very tasty guys, super tasty,
यापूस पहिले हाताचा.
very tasty.
ए रावडी बेबी, ए निलेश, ए मोदी मोदी मोदी, ए ए ऐकर ऐकर ए उई, उई, उई. जे या कडक बाई पिस्ता परला परला परला. आम्ही साई
आता बडीशेप गेली. जेवायला झाले, आता अजून हेच संप नाही. तर काय झालं पोर आली चालत नाही ना ती.
अजून काटणी बघ, टाइमपास.
जेवण झालं, आता बडीशेप. चला, कुठे ठेवले? झाला जेवण, आता निघतो आम्ही पण. वाजलं का माझ्या घड्याळ काही चालत नाही. साडे अकरा वाजलं, एवढा टाइम झाला आम्हाला. एक तास बसायला लागला वेटिंगला. आता जेवण झाले, सगळी चालतच निघू आम्ही, म्हणजे आमचा मित्रच पण.
गाडीवर जायचं ना तुम्ही?
नको, कोणी चालतच जाऊ आपण सगळी.
याय बोलतात मी याने बोललं बरं, आपण दुसरीकडे चाललो आता.
हा, आता यांची चालत चालत सगळी जाऊ. तोपर्यंत जाता आता पोट मस्त एकदम प्लेन होत.
आमचा रोड
भारी आहे.
काय दिसत नाही.
हा, खाली पडतो ना आपल्या, आपणच तू राहिला. सगळी टाकून गेली. या ना. कोणत्या
मोठे बाप्पाचा,
कोणत्या?
मोठे बाप्पाचा योच आहे, योच आहे.
शगुन स्पाइस, शगुन स्पाइस.
पान त्याच्यान पाणी पान
पण गेलो ना, रोटी ना राईस थोडा आता जास्त, दोन दोन रोट्या नाही झाल्या. हो भाऊ, नुसती मला चल. नानी काय गेली? पूनम नानी.
जेडी अभि ना
Guys, team team पाऊस आले, आम्ही घरात चाललो.
पाणी जातो ना. मग घरात जाऊ ना आम्ही. चुकी आहे का माझ्या फोकस मारलाय. हा शायनर पुष्पर आईस्क्रीम खावाला त्याच पचवा नंतर खावा. अजून मी इकडून
आव Very beautiful, very beautiful, very nice, so beautiful, so.
थोडं गोड गोड modak.
आई आतमध्ये आहे का? आतमध्ये कंचा फ्लेवर आहे?
ऑरेंज.
पर्पल वाला असेल तर दे.
नाही.
घे.
चालूच आहे.
ओके, हा नाही कबूल बाय. यार, कसा अँगल धरते नीट.
छान दिसते आमचं, काली दिसतो अंशल नाही बरोबर.
हा नाही अंकल आहे.
झेपलं ना रे यांना अख्खा लागला. काली दिसतो मी आता. हा, इकडे इकडे.
शिवगामी
दिसतो.
अरे अरे, ब्लॉग आवडला असेल तर ब्लॉगला लाईक.
ब्लॉग नाही, ब्लॉग. तू नीट धर ना यार.
ब्लॉग आवडला असेल तर ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि व्हिडिओ आवडली असेल
हात दुखायला लागला.
हा ना. अरे तू धरते कशी यार कशी? ये ना आता.
ब्लॉग आवडला
हाय गाईज, जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.
शेअर करा आणि सबस्क्राईब करा.